नमस्कार. 97 कोळीच्या 10व्या भागात आपलं स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण ब्राह्मण बनिया व्यवस्था काय, आकडेवारी सकट आपण त्याबद्दल बोलणार आहोत असं म्हणणार होतो, तर आज आपण ते करूयात. आणि याआधी तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल ना, मी बऱ्याचदा माझ्याकडून उल्लेख आला की इंग्रजांनी भारताची व्यवस्था ब्राह्मण बनिया व्यवस्था निर्माण केली आणि तीच व्यवस्था 47 पासून आजतागायत कायम आहे. पण ही व्यवस्था म्हणजे काय हे आकडेवारी सकट समजून आपण घेऊ आणि मग तुमच्या लक्षात येईल की ती व्यवस्था बदलण्याची का गरज आहे, तर त्याबद्दल मग थोडंसं बोलूयात. पण लक्षात घ्या की आकडे खूप महत्त्वाचे आहेत. Okay, so let me share some things with you की माझ्याकडे एक मी थोडंसं एक डेटा तुम्हाला दाखवतो. Let see. तर तर ही व्यवस्था म्हणजे काय आहे? तर पहिल्यांदा let see की भारतामध्ये संपत्ती कशी आहे. तुम्हाला थोडं हे दिसेल की भारतामध्ये फक्त 10,000 लोकांकडे 17% संपत्ती आहे. भारताचे जे टॉप 1% लोक आहेत त्यांच्याकडे 40% संपत्ती आहे. टॉप जे 10% त्यांच्याकडे 77% संपत्ती आहे आणि पुढचे जे 90% आहेत त्यांच्याकडे फक्त 23% संपत्ती आहे. म्हणजे बहुतांश भारत हा ऍक्च्युली प्रचंड गरीब आहे आणि हे जे 10% लोक आहेत त्यांच्यासाठीच मग सगळं विकसित भारत अमुक पर्यंत विकसित होईल, तमुक पर्यंत विकसित होईल. पण तो भारत तोपर्यंत विकसित कसा होईल रे, जर देशाची 10% लोकांकडे 77% संपत्ती आहे किंवा फक्त 10,000 लोकांकडे 17% संपत्ती आहे. म्हणजे उरलेले एक कोटी चाळीस काय 140 कोटी वजा 10,000 जे लोक आहेत त्यांच्याकडे फक्त 83च% राहिली. आणि असं जर तुम्ही करत गेला ना तर बाकीच्यांकडे कमी संपत्ती येते. पण माझं तर म्हणणं याच्यापेक्षा अजून एक पुढचं आहे की मग हे सॉल्व्ह कसं करायचं? तर मग थोडं भारतात कसं आहे ना की भारतात जातीनुसार पण संपत्ती आहे असं माझं मत होतं. तर हा सगळा डेटा मी चॅट जीपीटीवरनं घेतलेला आहे आणि अगदी 100% ॲक्युरेट असायची गरज नाहीये. तुम्हाला एक साधारणतः अंदाज येईल आणि तो अंदाज येण्यासाठी हा डेटा आहे. तर चॅट जीपीटीला मग मी विचारलं, म्हटलं जातीनुसार काय परिस्थिती आहे. चॅट जीपीटीने मला हे सांगितलं की भारतात बनिया लोक 6 ते 7% आहेत, ब्राह्मण 5% आहेत, पण दोघांकडे एकंदरीत 45 ते 55% वेल्थ आहे. म्हणजे साधारणतः 10 ते 12% लोकांकडे देशातली 50 एक टक्के वेल्थ, निम्मी वेल्थ ही फक्त 10% लोकांकडे आहे. की जे मगाशी आपण तेच पाहिलं हो का नाही, की 10% लोकांकडे ते किती म्हणाल आहे संपत्ती, 77% संपत्ती आहे. याचा अर्थ की there are डिरेक्शनली it's right, हो का नाही? आणि मग ते त्यांनी ज्यावेळी जातीनुसार कट घेतला त्यावेळी मला त्यावेळेला सांगितलं की या दोन जाती आहेत की त्यांच्याकडे तब्बल 50% संपत्ती देशातली एकवटली आहे. पण they are not the only ones ना, की इतर जमीनदार लोक आहेत उदाहरणार्थ, त्यांच्याकडेही बऱ्यापैकी संपत्ती आहे. पण ती संपत्ती तुम्ही जर पाहिली की ठाकूर, कायस्थ, राजपूत किंवा आपल्या बागायतदार किंवा तेव्हा आपण ज्यांना म्हणतो ते सुद्धा देशात 10 ते 12% आहेत आणि त्यांच्याकडे फक्त 15 ते 20% संपत्ती आहे. कारण झालंय कसं आता की संपत्तीचं स्वरूपच बदलले. पूर्वीच्या काळी ज्याच्याकडे शेती आणि जमीन होती तो मालदार व्हायचा, व्यापारी त्यामानाने कमी असायचे. की आमच्या आजोबांच्या काळामध्ये फार एक म्हण होती की उत्तम शेती, मध्यम धंदा आणि कनिष्ठ नोकरी. की सरकारची नोकरी अगदी कनिष्ठ समजायचे, धंदा त्यातल्या त्यात बरा समजायचे, पण शेती सगळ्यात जास्त भारी, हे सूत्र होतं. ते आता पूर्ण बदललेलं आहे की शेती आता अतिशय गरिबीची झालेली आहे. शेती करणारे लोक गरीब झालेले आहेत आणि नोकरी, धंदा, व्यवसाय करणारे लोक हे खूपच आता पुढे गेलेले आहेत. मग त्याच्यात तुम्ही बघाल की ओबीसीच्या पासून मग सुरुवात होते की 40-45% ओबीसी आहेत, पण त्यांच्याकडे संपत्ती मात्र फक्त 30-35% आहेत. पण मग दलित आणि SC, ST, मुस्लिम ह्यांची तर अजूनही वाईट अवस्था आहे की त्यांच्या लोकसंख्येच्या खूपच कमी प्रमाणात संपत्ती त्यांच्याकडे आहे. आणि एक खूप भारी आपल्याकडे प्रकरण आहे पारशी लोक, की जे देशामध्ये 1 लाख वगैरे आहेत, की देशाच्या लोकसंख्येच्या 0.005% असं ChatGPT म्हणते, पण त्यांच्याकडे देशाची तब्बल 2 ते 3% संपत्ती आहे. That's crazy. That's like even worse than the 10,000 people we saw. का मगाशी जी बघितलं ना की 10,000 लोकांकडे 17% संपत्ती आहे, मग त्याच्याही पेक्षा हे खतरनाक प्रमाण होतं की अगदी खूप कमी लोकांकडे 2 ते 3% संपत्ती आहे. असो. मग ChatGPTला मी म्हणालो की मला सांग बरं की जॉबमध्ये कोणाला ॲक्सेस आहे, बिझनेसमध्ये कोणाला ॲक्सेस आहे, गव्हर्नमेंटमध्ये कोणाला ॲक्सेस आहे. जसं वेल्थचं आपण बघितलं तर जॉबमध्ये साधारणतः अजूनही ज्यांना जनरल कॅटेगरी म्हणता येतात त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या बऱ्याच जास्त प्रमाणात वाव मिळतो. त्या मानाने ओबीसीज आता पुढे हळूहळू यायला लागलेले आहेत, कारण मंडल कमिशनमुळे त्यांना नक्कीच फायदा झाला, प्रचंड जास्त, खूप त्यांनी चांगला चांगला फायदा करून घेतला. पण अजूनही SC, ST, दलित यांना जॉब्समध्ये तितकं रिप्रेझेंटेशन नाही, त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात मुळीच नाही, मुस्लिमांना सुद्धा नाही. बिझनेसमध्ये पण साधारण तीच कथा आहे की बनिया लोक जे आहेत ते प्रचंड पुढे आहेत. आणि हे सगळे नंबर जे आहेत ना हे अगदी प्रातिनिधिक, डिरेक्शनली करेक्ट आहेत. म्हणजे बनिया त्यांच्या लोकसंख्येच्या 10 पट 15 पट पुढे आहेत तसे. पण हा जस्ट एक इंडेक्स आहे, त्यामुळे ते इंडेक्स हा एक साधारणतः समजून घ्यायचा भाग आहे. <clears throat> आणि SC, ST बघा बिझनेसमध्ये ते अगदीच नाही आहेत. हा अप्पर ओबीसी आहेत, पण तुम्ही जर फार्मर बघितले तर फार्मर बिझनेसमध्ये नाही आहेत. आणि थोड्या वेळ मी तुम्हाला फार्मर स्पेसिफिक इंडेक्स दाखवणार आहे.
गव्हर्नमेंटमध्ये बघा की गव्हर्नमेंटमध्ये जनरल कास्ट जे आहेत त्यांचं बऱ्यापैकी असतं वजन, नाही असं नाही. परंतु मग OBC, SC, ST, दलित ह्यांचं वजन हळूहळू कमी होत जातं. त्यातल्या त्यात ओबीसींचं जरा तरी बऱ्यापैकी आता वाढत चाललं आहे, चांगली गोष्ट आहे. पण मग मी याला म्हणालो की ब्राह्मण बनियांना सेपरेट काढ आणि फक्त त्यांचे इंडायसेस मला दाखव की त्यांचा काय सिच्युएशन आहे. तर त्यांनी मला दाखवलं की ब्राह्मण 3 ते 5%, बनिया 6 ते 7%, एकंदरीत 10-12%. पण जॉब्समध्ये ब्राह्मण तब्बल 30% आहेत. बनियाज हे तब्बल 12 ते 15% आहेत, म्हणजे प्रोफेशनल जॉब्स. गव्हर्नमेंटच्या टॉप पोझिशन्समध्ये ब्राह्मण 70% आहेत. म्हणजे फक्त 3 ते 5% लोकसंख्या असलेले लोक 70% तिथे आहेत. बनिया हे 6 ते 7%चे 10 ते 15% आहेत. आणि बाय the way, तर ते गव्हर्नमेंटबद्दल आता मी बोलेन थोड्या वेळातच. बिझनेस ओनरशिप तिथे बघा की ब्राह्मण जरी 3 ते 5% असले तरी बऱ्यापैकी 10 ते 15% बिझनेसेस त्यांचे आहेत. वेअर ॲज बनियाज जे आहेत त्यांचे 40 ते 50% बिझनेसेस आहेत. माझ्या मते हे प्रमाण आता पुन्हा तेच की डायरेक्शनली करेक्ट आहे. In my judgement Baniyas could be even much higher than that. पण it doesn't matter. What matters is की लोकसंख्येच्या मानाने अक्षरशः 5 आणि 10 पट त्यांचं रिप्रेझेंटेशन आहे. That is what matters. How about farmers? तर फार्मर्समध्ये मी त्याला म्हणलं job access index, business access index आणि गव्हर्नमेंट ॲक्सेस इंडेक्स, तिन्ही ठिकाणी चॅट जीपीटी मला म्हणते त्यांचे ॲक्सेस इंडेक्स लिटरली बघा ना, 0.47, 0.6. That super duper under represented, in other words. आणि हे पुन्हा त्याचंच वाक्य आहे खाली, चॅट जीपीटीचं वाक्य, ते माझं वाक्य नाहीये, की farmers who feed the nation and form its social spine are reduced to a ledger of land parcels while being excluded from jobs, capital, and power. It just isn't an oversight. It is a systemic blind spot. मला विचाराल तर it is not a blind spot, it is a systemic bias. तर त्याबद्दल आपण नंतर बोलूयात पुन्हा. तर हे पुन्हा पुन्हा मी वेगवेगळ्या पद्धतीने चॅट जीपीटीला विचारले की अरे हा असा रिफाईन कर, तसा रिफाईन कर. मग थोड्या वेळाने रिफाईन करून तो म्हणाला, नाही नाही, खरं बनिया जे आहेत ते त्यांचा इंडेक्स असा 2 आणि अडीच नाही, तो तब्बल 10-15च्या पुढं असला पाहिजे. मग असं त्यांनी मला ते काय काय करून दिलं. पण पुन्हा तेच की बिझनेसमध्ये बनिया आणि गव्हर्नमेंटमध्ये ब्राह्मण हे टॉप पोझिशनला सगळीकडे आहेत. आणि that's what I define की ब्राह्मण बनिया सिस्टम. पारशी बघा, पारशी इतके कमी आहेत लोकसंख्येने आणि त्यांचे त्याने मला इंडेक्सचे 2.2, 2.5, 1.8. मग मी त्याला चॅलेंज केलं. मी त्याला म्हणलं, how did you calculate 2.5? कारण पारसी त्यांच्या लोकसंख्येच्या मानाने कितीतरी जण सोली सोराबजी, अमुक तमुक आपण नावं ऐकतो, कितीतरी लोक अटर्नी जनरल होऊन गेलेले आहेत. भारताच्या लीगल सिस्टममध्ये पारशी प्रचंड होऊन गेलेले आहेत आणि अजूनही आहेत, अजूनही त्यांचं प्रचंड वर्चस्व आहे लीगल सिस्टममध्ये. तर म्हणजे हा इंडेक्स तो कसा काय कॅल्क्युलेट केला? तर तो म्हणाला या की ChatGPT मला म्हणाल की स्ट्रिक्टली स्पीकिंग जर तो पॉप्युलेशनच्या प्रपोर्शन म्हणायचं झालं तर पारशी अक्षरशः 10 ते 100 पट आहेत जास्त. ओके नाही? म्हणून मग मी म्हणतो ब्राह्मण बनिया आणि पारशी सिस्टम आहे भारताची, ही जी इंग्रजांनी घालून दिलेली आहे. मग लँड ॲक्सेस इंडेक्स म्हणून पण एक होता, पण आता डेटा मला वाटतं पुरेसा झाला. So let stop the data. Give me one second, I will stop sharing the data. अरे, was I already sharing it or not? हां, I am. So let me stop it. आणि तर मग प्रश्न असा आहे की ही जी सिस्टम आहे, ही सिस्टम न्याय्य आहे का? तर ती न्याय्य कशी असू शकते की जिथे तुमच्या रिप्रेझेंटेशन दीडपट असेल समजू शकतो, दुप्पट असेल समजू शकतो, पण 10 पट, 5 पट, 10 पट, that is systemic bias. का माहिती आहे का? कारण हे लोक कोणीही एवढे हुशार असले असते, पारशी सुद्धा, अरे हे इतके हुशार असले असते, यांचे का नाही अमेरिकेत का बिझनेस नाही, यांनी जगभरात का नाही बिझनेस केले? तर भारत आता तर सगळं ग्लोबलायझेशन झालेलं आहे. काय, what is stopping them from bagging a Nobel Prize? की केमिस्ट्रीमधलं, मॅथमॅटिक्समधलं, तुम्हाला माहिती आहे मॅथमॅटिक्समध्ये Thailand has earned more medals than India, हे तुम्हाला माहिती आहे का? की हो का नाही, IITमध्ये किती दलित लोकांचा छळ केला जातो की तू दलित आहे म्हणून त्याला ऍडमिशन मिळाली, असं करून त्यांचा छळ केला जातो. अरे मग तुम्ही एवढे हुशार आहात, तुम्ही जा ना, तुम्ही दाखवा ना मला की तुम्ही इंटरनॅशनल मॅथमॅटिक्स ऑलिम्पियाडमध्ये किती ब्राह्मण लोकांनी, किती नॉन ब्राह्मण आणि सो कॉल्ड अप्पर कास्ट लोकांनी किती मेडल्स मिळवली आहेत. थायलंडकडे जास्त मेडल्स आहेत, व्हिएतनामकडे जास्त मेडल्स आहेत मॅथ्स ऑलिम्पियाडमध्ये. मी काल परवाच डेटा बघत होतो. आणि इतके छोटे छोटे देश ते. तर लक्षात घ्या की प्रश्न जातीचा नाहीये, प्रश्न याचा आहे की ते शिक्षण काय क्वालिटीचं आहे. आणि ते शिक्षण त्या क्वालिटीचं यासाठी नाहीये की ती व्यवस्था जी आहे ना, ती मात्र ती ब्राह्मण जातीनुसार आहे, ब्राह्मण बनिया व्यवस्था. त्यामुळं प्रश्न ब्राह्मण माणसांचा नाही, प्रश्न बनिया लोकांचा नाहीये, प्रश्न दलित लोकांचा नाहीये किंवा मुस्लिम लोकांचा नाहीये, प्रश्न व्यवस्थेचा आहे की ही जी व्यवस्था आहे जी इंग्रजांनी घालून दिली आहे, तिने काय केलंय, आपल्याच ठराविक लोकांकडे कॉन्ट्रॅक्ट येतील बिझनेसचे, आपल्याच ठराविक लोकांना संधी मिळेल, अशा पद्धतीने कारभार मागची एक नाही दोन नाही, भारतात 70-80 वर्ष हाच कारभार झालेला आहे. तुम्ही त्याला काँग्रेस म्हणा नाही तर भाजप म्हणा, त्यांनी फरक पडत नाही. त्यातल्या त्यात काँग्रेस का माहितीये का जरा लोकधार्जिणं होतं, कारण नेहरूंचा आदर्शवाद, गांधींचा आदर्शवाद हे त्याचा एक प्रभाव बराच काळ टिकला. त्यांची जी मुलगी इंदिरा गांधी, तिनेही चांगल्या पद्धतीने काम केलं. राजीव गांधी, म्हणजे ते एकंदरीतच गांधी घराणं जे आहे ते पाश्चिमात्य प्रोग्रेसिव्ह विचारांचं आहे की जे भारतात, उत्तर भारतात किंवा एकंदरीतच महाराष्ट्र वगळता इतर भारतात तेवढं प्रोग्रेसिव्ह विचार दिसत नाहीत. तर म्हणून ते तिथं आहे. पण ती व्यवस्था जी आहे ना, ती ब्राह्मण बनिया पारशी व्यवस्था, ती मी तुम्हाला आकडेनुसार दाखवून दिलं की इतकं त्यांचं प्रमाण जास्त आहे, पण हे लोक फक्त भारतातच यांची मस्ती चालते, भारतातच यांची हुशारी चालते. भारताच्या बाहेर येऊन ते त्यांचा परफॉर्मन्स स्टॅटिस्टिक्सच्या भाषेत नॉर्मलाइज होतो. नॉर्मलायझेशन म्हणजे काय की स्टॅटिस्टिक्समध्ये, फोरकास्टिंगमध्ये नॉर्मलायझेशन हा एक कॉन्सेप्ट असतो की ज्याच्यामध्ये तुम्ही ती जी काही लोकं आहेत त्यांचा performance against all other people you count it in proportion to their population and representation. आणि मग म्हणता की ओके, मग मग सांगा बरं की ह्यांची पण ही 10 मुले आहेत, त्यांची पण 10 मुले आहेत आणि दाखवा की ही 10 मुलं नक्कीच जास्त हुशार आहेत. तर तसं नसतं. निसर्ग जो आहे ना, निसर्ग हा डिस्क्रिमिनेट करत नाही. निसर्ग हा सगळीकडे गुणवत्ता समान वाटप करतो. पण पुढे आपल्या घरामध्ये काय परिस्थिती आहे, आपल्या पैसे किती आहेत आपल्या आईवडिलांकडे, आपण कुठल्या शाळेमध्ये त्या आपल्याला घालू शकले, ह्यानी पण खूप फरक पडत जातो. इतकंच नाही, मग तुमची जात आहे, सगळं आहे, तुम्ही मेडिकल झालात, आरक्षणाने समजा तुम्ही दलित आहात, तुम्ही चांगले डॉक्टर झालात आणि तुम्ही हुशारही असू शकता, पण प्रत्यक्ष नोकरीला गेल्यानंतर नोकरी मिळत नाही. आणि या लोकांचा समज, काही लोकांचा समज असतो की अरे हा दलित आहे हा आणि आरक्षणाने डॉक्टर झाला. अरे आरक्षणाने झाला म्हणून काय झालं, शेवटी झालाय ना, आता त्याला आता संधी तर द्या. तर ती संधी सुद्धा आपल्याकडे मिळत नाही. आणि हे दलितांचं झालं, मराठ्यांची तीच अवस्था आहे की मराठा किंवा शेतकरी, मराठा म्हणण्यापेक्षाही शेतकरी, की भारतामध्ये शेतकरी हे दलिताहून दलित झालेले आहेत. आणि झाले की आपली ही जी संपूर्ण व्यवस्था आहे ती त्यांनी एकाच विशिष्ट जातींसाठी सगळी धोरणं राबवली जात आहेत. काही विशिष्ट जातीं त्यांचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी देश चालवला जातोय, म्हणून देश मागे आहे. तर जर सगळ्यांना ओपन केलं की बिझनेसमध्ये द्या बरं सगळ्यांना संधी, सगळा तुम्ही फक्त ते अनिल अंबानी ते कितीही घोटाळे करू देत, परत त्याच्या डोक्यात कॉन्ट्रॅक्ट मारता की त्याला कशाचा अनुभव नाही, काय नाही, त्याला तुम्ही डिफेन्सची कामं देता, हो का नाही? बाकी कुणाला कसला काय अनुभव नाही, ते रस्ते बांधायची कामं देतात, मेट्रो बांधायची कामं देतात, पूल. आणि हे महाराष्ट्रात तर महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला सुद्धा मिळत नाहीयेत की बिझनेसच्या ऑपॉर्च्युनिटीज. का नाही गव्हर्नमेंट म्हणत की आम्ही लोकल लोकांना हे बिझनेस जे आहे, गव्हर्नमेंटचे जी टेंडर्स आहेत, आम्ही लोकल लोकांना देऊ, इथल्या लोकांना देऊ, या शहरातल्या लोकांना देऊ. त्यासाठी कुठल्या तरी आंध्र प्रदेशचा GVK Reddy येऊन तुमचा सांताक्रूज एअरपोर्ट बांधतो आणि त्याच्यानंतर गुजरात लॉबी सक्रिय होते आणि ते तो लॉ पळवते आणि त्या अडाणीला देऊन टाकतात. म्हणजे तुम्ही जर बघितलं की दोन्ही दोन्ही जे होते, तो GVK Reddy, मी एकदा अमेरिकेतनं कधीतरी भारतात भेट द्यायला आलो होतो आणि त्यावेळी मी सांताक्रूज एअरपोर्टला उतरलो आणि बघितलं GVK Reddy airport आणि म्हणलं हे कधी झालं? आता आमचं काय एवढं, we are not totally up to date ना प्रत्येक गोष्टी आहोत. मग नंतर पुन्हा काय वर्षांनी आलो बघतो तर अडाणी एअरपोर्ट. अरे वा म्हटलं, हे चांगली पद्धत आहे. तर हे सगळं ही ती ब्राह्मण बनिया पारशी व्यवस्था आहे की ज्यांनी भारताचा घात केलेला आहे. आणि ती व्यवस्था बदलली नाही तर काय होते, ती व्यवस्था आपले नातेवाईक, आपले मित्र त्यांना ते ॲक्सेस देतीये. आणि हा, भले सगळे ब्राह्मण सगळे बनिया थोडेच भ्रष्ट असणार आहेत, करोडो लोक आहेत ना, सगळे 10-12% म्हणजे तो 14-15% कोटी लोक झाले. ते काय सगळे काय वाईट आहेत का किंवा सगळे भ्रष्ट आहेत का? अजिबात नाही. ती जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेचा ते जे भाग आहेत, सरकारमध्ये असेल, बिझनेसमध्ये असेल, नाहीतर बिझनेसमध्ये नोकरी पण टॉप पोझिशनवर असणार आहेस. हा, तुम्हाला हे माहिती आहे का, भारतामध्ये जे चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत ते बहुवंशी मारवाडी आहेत? हे तुम्हाला माहीत नसेल. म्हणजे मारवाडी लोकांना बाकी कुठे त्यांना नॉलेज नकोय, की त्यांना मॅथमॅटिक्समध्ये काय विशेष करायचं नाहीये, पण त्यांचं लक्ष तिकडे सीए बनायचं. मग सीए बनून काय करायचं आणि का सीए बनायचं? कारण भारतामध्ये सीएला माहिती आहे ना तुम्हाला प्रचंड पैसे मिळतात. का मिळतात पैसे? अमेरिकेत नाही मिळत. तुम्हाला माहिती आहे अमेरिकेत सीएला अतिशय कमी पैसे, कारण CA is a very simple thing ना, अकाउंटिंग नंबर्स आहेत की ते काय जे काही नियम आहे त्या नियमानुसार तो नंबर या खाण्यात जाईल, हा एक्सपेन्स आहे हा इथं टाकायचा, हा हा इन्कम आहे तो असा असा दाखवायचा, हे ॲसेट आहे, ते डिप्रिसिएशन आहे. तर हे याच्यात काय, याच्यात बुद्धिमत्ता काही नाहीये, ह्याच्यामध्ये जे आहे ते फक्त तसं करायचंय. तर भारतामध्ये ती बुद्धिमत्ता याच्यासाठी वापरली जाते की तिथं चोऱ्या माऱ्या कशा करायच्या. तर भारतातले जे सगळे सीए लोक आहेत ह्यांचं प्राथमिक काम ते आहे की आपला जो क्लायंट आहे त्याचा जास्तीत जास्त टॅक्स कसा वाचवायचा भल्या बुऱ्या मार्गाने, आणि त्यांच्यावरती कधी कोणी काही ईडी वगैरे काय लावणार नाही. तर ह्याला मी म्हणतो ब्राह्मण बनिया पारशी सिस्टम. आणि ही सिस्टम बदलल्याशिवाय भारतात स्वच्छ कारभार येणार नाही. आणि जी खरी गुणवत्ता आहे, जी खेडोपाडी पसरलेली आहे, सर्व जातीत पसरली आहे, ती खरी गुणवत्ता त्याशिवाय पुढे येणार नाही. म्हणून ती सिस्टम बदलण्याची गरज आहे. आणि आपण त्याबद्दल कधीतरी पुढच्या सगळ्या भागांमध्ये आपण आता याचबद्दल बोलणार आहोत की ती कशी बदलायची आणि काय करता येईल आणि तुम्ही स्वतः काय करणार, तुम्ही स्वतःच्या लाईफमध्ये काय करू शकाल का, हे आपण बोलायला सुरुवात करूयात पुढच्या भागापासून. पण आज तुम्हाला I hope you really got a good understanding की ब्राह्मण बनिया सिस्टम म्हणजे काय. ओके, चला बाय.